नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. असं म्हटलं जातं की सत्य हे आगीसारखं असतं आणि ते केव्हाही उफाळून वर येतं. त्याचा प्रत्यय आज एस टी कामगारांना येऊ लागलेला आहे. एस टी कामगारांसोबत जे प्रामाणिकपणे उभे राहिले ते कृती समितीतील नेते, त्यांनी या मागील काही दिवसामध्ये धरणे दिले आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना समितीच्या माध्यमातून नेत्यांनी धरणे दिले. त्या धरण्यात एस टी कामगारही सहभागी झाले. त्याचा व्हायचा तो परिणाम झाला, सरकारला झुकावं लागलं आणि मुख्यमंत्र्यांना अखेर एस टी कामगारांच्या ज्या मागण्या आहेत महत्त्वाच्या त्या मान्य कराव्या लागल्या. या संदर्भात कृती समितीचे नेते आहेत आपल्यासोबत सुनील भाऊ निर्भवणे, आपण त्यांच्याशी संवाद साधू. भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम.
नेमकं सरकार झुकेल असं वाटलं नव्हतं, मागचाही मोठा संप झालेला काही नेत्यांच्या माध्यमातून, परंतु तुम्ही आता जे धरणं घेतलं त्या धरणाला सरकारने झुकत तुमच्या मागण्या मान्य केलं, नेमकं काय घडलं?
सर्वप्रथम तर मी माननीय मुख्यमंत्री आणि एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंत्री उदयजी सामंत साहेब यांना धन्यवाद देतो की त्यांनी एस टी कामगारांचे जे प्रलंबित प्रश्न होते, विशेषतः पगारवाढीच्या संदर्भात, की शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे पगारवाढ झाली पाहिजे, या प्रश्नाला त्यांनी निर्णायक स्वरूप दिलं. दोन दिवसापूर्वी आता चार तारखेला सह्याद्री अतिथी अतिथीगृहावर बैठक झाली आणि ह्या बैठकीमध्ये <clears throat> अतिशय चांगल्या पद्धतीची चर्चा झाली. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आपण काही गोष्टीचे साक्षीदार आहात. ह्याच आझाद मैदानात जवळजवळ अडीच वर्षापूर्वी एक मोठा संप झाला आणि तो संप आयत्या बिळावर रेघोट्या ओढल्यासारखा झाला. तो संप करणारी जी लोकं होती त्यांनी संप घडवला नव्हता. कृती समिती त्यावेळेला झाली होती. आमच्या चुका असतील किंवा काही ॲडजस्टमेंटच्या गोष्टी असतात, त्यावेळेला वेतनवाढ आणि घरभाडे भत्त्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यावेळच्या दिवाळीच्या नंतर तत्कालीन परिवहन मंत्र्यांनी पुढचे विषय जे आहेत त्या सगळ्या विषयांच्यावर चर्चा करून निर्णय घेण्याचं कबूल केलं होतं. परंतु आता जे असं म्हणतात की आम्ही केलं आम्ही केलं, असे तत्कालीन आमदार गोपीचंद पडळकरांनी हा संप जो आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी डेपोला कुलूप लावण्याची कामं केली. म्हणजे अक्षरशः डेपोला कुलूप लावले. जवळजवळ तीस पस्तीस डेपो त्यावेळेस बंद झाले. हा जवळजवळ सात तारखेपर्यंतचा प्रकार होता. सात तारखेला कामगार संघटनेने पाठिंबा दिला आणि मग ते लोन वाढलं.
त्याच्यानंतर दहा पंधरा दिवसाच्या सहभागानंतर त्यांनी जी पगारवाढ दिली, आता मी त्यांची क्लिप ऐकली पडळकरांची, त्यांना मुळात एस टीच्या कामगारांचे प्रश्नच कळालेले नाही आणि त्यांनीही कबूल केलं की आम्हाला याच्यातलं काहीच कळत नाही. ज्या वेळेला एखादा नेता ज्याला प्रश्नांची जाणीवच नसते तो प्रश्न कशा पद्धतीने हाताळेल, कशा पद्धतीने सोडवेल, लोकांना कसा न्याय देईल हे लोकांच्या लक्षात येवाना आलं. कारण त्यावेळेला जो त्यांनी पगारवाढ दिली पाच, चार आणि अडीच, ही काही पगारवाढ होत नाही आणि ह्या पगारवाढीच्या ॲनॉमली दूर व्हाव्यात ही मागणी आणि याचबरोबर शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे एस टी कामगारांना पगारवाढ मिळावी ही आमची मागणी होती. आम्ही विलिनीकरणाची मागणी केली नाही. पडळकर खोतनी जी पगारवाढ केली ती पगारवाढ घेतल्यानंतर सदावर्तेने तो संप जवळजवळ एप्रिल महिन्यापर्यंत रेटला. माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर बावीस एप्रिलपासून लोक कामाला लागले. एक रुपया त्याच्यानंतर वाढलेला नाही. म्हणजे सदावर्तेने छातीठोक सांगावं त्यांनी किती वाढवलं, माझा दावा आहे, चॅलेंज आहे. सदावर्तेने काल साडेसहा हजार जाहीर झाल्यानंतर सदावर्तेने त्याच्या बायकोने अक्षरशः नाच केला. जी माणसं विलिनीकरणावर ह्याच आझाद मैदानात असं बोलत होती की माननीय उच्च न्यायालयाने विलिनीकरण जाहीर केलेलं आहे, बारा पानं गायब आहे, ती आजही सापडली नाही. खरं तर डिजिटल युग आहे, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट सगळ्या कोर्टाचे निकाल तुम्हाला वेबसाईटवर पाहायला मिळतात. असं असताना बारा पानं गायब झाली, त्याचा शोध आजही लागला नाही. त्याला सीबीआयची चौकशी लावा आणि बारा पानं शोधा. म्हणजे हे जे फॅक्ट आहे हे लोकांना कळायला लागलेलं आहे, हे लोकांना कळायला लागलेलं आहे. सदावर्तेने लोकांची फसवणूक केली. जवळजवळ दोन अडीच वर्ष झाली या सगळ्या प्रक्रियेला. सत्ता बदलली राज्यातली, माननीय एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले. त्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आणि देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर सदावर्ते सातत्याने भेटले. त्यांनी त्यांच्या भूमिका काय मांडल्या त्यांनाच माहिती, परंतु मग त्यांची विलिनीकरणाची मागणी त्यांनी का सोडली हा माझा पहिला सवाल. म्हणजे लोकांना तुम्ही एक तर मूर्ख बनवलं आणि आज साडेसहा हजार जे मिळाले ते तुमच्यामुळे मिळालेले नाही. हे काय करतात सदावर्ते, पडळकर, खोत की बाकीच्या संघटना संपल्या, यांच्यामध्ये ताकदच राहिलेली नाही असं त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं. आणि त्याच्यामुळे आमच्याबरोबर आम्ही जी आंदोलनाची नोटीस दिली होती की ते अधिवेशन काळामध्ये आम्ही दोन दिवसाचं धरणे आंदोलन केलं. त्याच्यानंतर नऊ ऑगस्टपासून आम्ही पुन्हा बेमुदत धरणे आंदोलनाची नोटीस दिली होती. त्या आंदोलनाच्या अनुषंगाने सात ऑगस्टला माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याबरोबर चर्चा झाली, सविस्तर चर्चा झाली. सविस्तर चर्चेत आमच्या मागण्या आम्ही सांगितल्या की शासकीय कर्मचाऱ्यांचा एवढा पगार आम्हाला दोन हजार सोळापासून पाहिजे.
दोन हजार सोळाला रावते साहेबांनी दोन सत्तावन्न जी वेतन वाढ आम्हाला दिली ती सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर आहे. परंतु तरीसुद्धा आमच्या कर्मचाऱ्याला बारा हजारच्या पुढे पगार गेला नव्हता. जो शासकीय कर्मचाऱ्यांच्या आणि आमच्या पगारामध्ये सुरुवातीच्या जवळजवळ सात हजार आठशेचा फरक आला. तो फरक फरक भरून काढण्यासाठी आम्ही सातत्याने आंदोलनं केली. आमच्या युनियननी केल्या, बाकीच्या युनियननी केल्या, आंदोलनं केली ना, परंतु त्या आंदोलनातून सुद्धा यश येत नव्हतं. का येत नव्हतं? तर सरकार दरबारी जे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना असं ह्या म्हणण्याने सांगितलं, कोणी सदावर्ते पडळकरांनी, की हे सगळ्या संघटना संपल्या, यांच्यात काही ताकद उरली नाही. परंतु आता ज्यावेळेस आम्ही नोटीस दिली ना, आताही आंदोलन पुढे ढकलल्याच्या नंतर, म्हणजे चर्चा पुढे ढकलल्याच्या नंतर आम्ही धरणे आंदोलनाची नोटीस दिली होती. आम्ही बंदची नोटीस दिली नव्हती, परंतु तरीसुद्धा लोकांनी उत्स्फूर्तपणे पहिल्याच दिवशी पन्नास टक्क्यापर्यंत बंद यशस्वी केल्यामुळे सरकारला भोर आला. माननीय उदय सामंत जे मंत्री आहेत त्यांनी आमच्याशी चर्चा केली. आम्ही त्यांना सांगितलं, आमचं म्हणणं जे आहे ते साधं आहे की शासकीय कर्मचाऱ्यांच्या आणि आमच्यामधला जो गॅप आहे तो भरून काढा. साधी मागणी आहे. आम्ही विलिनीकरण बोललो नाही, आम्ही काय दुसरं बोललो नाही. आणि आमच्या थकबाक्या आहेत. थकबाक्या कुठल्या आहेत? सोळा ते वीसच्या कराराच्या दरम्यान वेतनवाढ, घरभाडे भत्ता, त्याच्यानंतर अठरापासूनचा महागाई भत्ता, ह्या सगळ्या ज्या घ म्हणजे थकबाक्या आहेत त्या परवा माननीय अपर मुख्य सचिवांनी मान्य केल्या ना की यांचं देणं यांना द्यावं लागेल. आणि त्यांनी हे सुद्धा कबूल केलं की सोळा वीसचा करार ऑलरेडी आम्ही देऊन झालेला आहे, जाहीर झालेला आहे, त्यामुळे वीसपासून यांना पगारवाढ देणं मान्य आहे. याच्यामध्ये सदावर्ते, पडळकर त्यांचा काही संबंध नाही. त्यांनी आधीच्या दिवशी आमचा संप यशस्वी झाल्याबरोबर काय केलं काय केलं त्यांनी त्यांनी लगेच आंदोलनाची घोषणा, चक्का जाम रात्री बारापासून, आणि रात्री मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊन बसले, मिटिंग लावू नका, यांना बरोबर घेऊ नका, चर्चा करू नका, तुम्ही परस्पर जाहीर करा. म्हणजे ह्या आंदोलनात कामगारांचं हित पाहण्याच्या ऐवजी कामगारांचं अहित कसं पाहिलं जाईल, कामगारांना काही मिळू नये. आणि त्यांचं मागणी काय होती, आज रोजीपासून, आत्तापासून सप्टेंबर महिन्याच्या पगारापासून वाढ. त्यांची काय अपेक्षा होती, दोन तीन चारची होती. आम्हाला जे प्रपोजल त्यांचं कळालं, आता ते किती म्हणत आम्ही एवढे मागितले आणि तेवढे मागितले, परंतु त्यांची प्रत्यक्ष दोन तीन चार, पण त्यांना काहीच कळत नाही एस टीच्या कर्मचाऱ्यांचं, एस टीच्या प्रश्नांचं, हे तेही कबूल करतात.
मग आता नेमकं श्रेय कोणाला द्यावं लागेल?
हा श्रेय कामगारांचा, कामगारांनी दाखवलेली एकजूट, संयुक्त कृती समितीतल्या सगळ्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी जी ताकद लावली संपूर्ण महाराष्ट्रभर, ती जी एकीचं दर्शन त्यांनी दाखवलं, त्याच्यामुळे सरकारला आमच्याशी बोलावं लागलं. म्हणजे सरकारला असं जे यांनी सांगितलं होतं की यांची ताकद नाही, ती दिसली ना, तेव्हा तर सरकारने आमच्याशी चर्चा केली. बरं, सरकारला यांनी खोटं सांगितलं होतं मग तुम्ही जर चक्काजामच्या आंदोलनाची घोषणा केली आणि रात्रीतून बंद नाही ना झालं, मग मग काय केलं तुम्ही? जो बंद आम्ही केला होता तेवढा दुसऱ्या दिवशी पण होता, त्याच्यात वाढ का नाही होऊ शकली? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की नाही, आता सदावर्ते आणि त्यांची पत्नी आली, आमचा संपाशी संबंध नाही, मग तुम्ही कशाला आलात? तुम्ही खोडा घालायला आलात काय? तिथं त्यांना विनयभंगाच्या केसेस टाकायचे प्रयत्न त्यांच्या दोघा नवरा बायकोचे चालले होते आमच्या लोकांवर. ही बैठकच होऊ नये, ह्या संयुक्त कृती समितीला क्रेडिटच मिळू नये अशा पद्धतीचा प्रयत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नीचा, पडळकर आणि खोतांचा होता. परंतु सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांनी कामगारांची बाजू समजून घेतली आणि न्याय केला. आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे अजून परिपत्रकं निघाले नाहीत, अमुक नाही, सगळं काम चालू आहे. कारण नुसतं त्या दिवशी घोषणा झाली म्हणजे संपला अशातला प्रकार नाही. आम्ही सातत्याने प्रशासकीय पातळीवर हे आमचे प्रयत्न सुरू आहेत, सर्क्युलर निघायचे कार्यक्रम सुरू आहेत, ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. कामगारांना माझी एवढीच विनंती, एस टीचे जे कामगार आहेत त्यांनी दाखवलेल्या लढाईबद्दल, त्यांनी केलेल्या लढाईबद्दल मी त्यांना धन्यवाद देईन. आणि त्यांनी कृती समितीच्या पाठीशी उभे राहिले, ही एवढी मोठी पगारवाढ मिळून घेतलेली आहे. आता शासकीय कर्मचाऱ्यांच्या आमच्यामध्ये साधारणतः तेरा चौदाशे रुपयाचा फरक आहे बेसिकमध्ये, तोही भविष्यात आपण भरून काढण्याचा प्रयत्न करू. परंतु ही लढाई जिंकल्यामुळे कामगारांना जे मिळणार आहे शंभर टक्के मागची थकबाकी मिळेल, डी ए सुद्धा वाढून मिळेल अशा पद्धतीची चर्चा आमचे सन्माननीय मंत्री महोदय असतील, सन्माननीय सचिव महोदय असतील, त्या सगळ्यांच्या पातळी आमची प्रशासकीय पातळी चर्चा चालू आहे. आणि त्यांनी कबूल केले. पण आमच्या काही मित्रांना त्या चर्चेतल्या बाबी अजूनही माहीत नाहीत, त्याच्यामुळे ते जे काय बोलतात ना तर त्याच्यात कार्य म्हणजे कर्मचाऱ्यांच्यामध्ये गैरसमज आहे, तो दूर व्हावा. मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, कामगारांनी निश्चिंत राहावं, शंभर टक्के आपला विजय आहे आणि ह्या विजयाचा आनंद आपण सगळ्यांनी साजरा केलेला आहे. म्हणजे खोटा आनंद नाही साजरा केला, म्हणजे बारा पानं गेली आणि विलिनीकरण झालं आणि गुलाल उधळला असं आमचं नाही, आम्ही मिळवून दिलं आणि म्हणून आम्ही आनंद साजरा केला. ह्या कामगारांना मी पुन्हा धन्यवाद देतो. आणि थांबा थोडंसं, आता गणपतीच्या सुट्ट्या आहेत, अधिकारी कर्मचारी कामावर नाही आहेत काही ठिकाणी, त्याच्यामुळे सर्क्युलर्स निघायला उशीर होतोय, परंतु आमचा पाठपुरा चालू आहे. या एवढ्या विसर्जनाच्या आधीपर्यंत सगळे सर्क्युलर्स निघतील, सगळे फायदे तुम्हाला काय मिळणार आहेत याची सगळी माहिती तुम्हाला मिळेल. त्या सगळ्यांनी थोडासा संयम बाळगावा. दिलेल्या सहकार्याबद्दल सगळ्या कामगारांना धन्यवाद देतो.
एस टी कामगारांच्या ज्या मागण्या होत्या, ज्या प्रमुख मागण्या होत्या, त्या शासन पातळीवरती जवळपास मान्य होत आलेल्या आहेत असं एस टी कामगार संयुक्त समितीचे नेते सुनील निरभवणे यांनी आत्ताच म्हटलं आहे. एस टी कामगारांना गणपती बाप्पा पावला असं म्हटल्यास वावगं ठरू नये आणि येणारा नवरात्रोत्सव आणि त्याच्यानंतर तात्काळ दिवाळी येते, म्हणजे दसरा आणि दिवाळी एस टी कामगारांची गोड होईल यात शंका नाही. पाहू यास किती कालावधी जातो तो. एस टी कामगारांच्या मागण्या मान्य होत आहेत, आनंद आहे आणि तो साजरा होणं हेही तितकंच गरजेचं आहे. WORLD HINDU PRESS करता आझाद मैदान येथून दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.